Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. गोमाता. मी नवनाथ दुधाळ गो संसदमधून गो संसदच्या शपथ घेऊन आलेलो आहे आणि आमचे जगद्गुरू शंकराचार्यजी महाराज, श्री अविमुक्तेश्वरानंदजी महाराजांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आम्ही महाराष्ट्रामध्ये गावोगाव गोरक्षा समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि गावागावात एक 11 लोकांची तरी समिती असावी आणि तालुका लेवल असेल, जिल्हा लेवल असेल, त्या गोरक्षा समितीच्या मार्फत गाय वाचली पाहिजे आणि गाईला दर्जा गोमातेचाच दर्जा दिला पाहिजे. पशुच्या माध्यमातून, पशुच्या लिस्टमधून गाईचं नाव गेलं पाहिजे, हटलं पाहिजे आणि गोमाता ही राष्ट्रमाता झाली पाहिजे. यासाठी आम्ही तो प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेले आहेत. असे 4-5 प्रस्ताव दिलेले आहेत. ते प्रस्ताव त्यांनी मान्य पण केलेले आहेत. आणि आमच्या गोसंसदमधून 4 प्रस्ताव दिले होते, ते चारीचे चारी प्रस्ताव आमच्या गोसंसदमध्ये मान्य केलेत. आणि ते चारी म्हणजे दुसरा जो आहे तो प्रत्येक गायींना 100 रुपये देण्यात यावेत दर दिवस, दर दिवशी आणि दर महिन्याला 3000 रुपये ते मिळावेत. फक्त ना की गोशाळांनाच नाही तर प्रत्येक गायींना मिळालं पाहिजे, तर गाय कत्तलखान्याला जाणारच नाही आणि गायी कुणी विकणारच नाही आहेत. आणि तिसरा जो मुद्दा आहे, आमच्या राजमुद्रावरला बैल हटवावा किंवा त्याचा अवमान करू नये, हा एक मुद्दा दिला. आणि चौथा मुद्दा दिला की आमचं जे राष्ट्रगीत आहे त्याच्यावर त्यांनी विचार करावा. असे 4 प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे दाखल केलेले आहेत. तर त्याचा प्रस्ताव तर आमचा 100 रुपयाचा तरी आमचे गुजरातच्या खासदार गेनीबेन खासदार आहेत, त्यांनी मुद्दा मांडला, पण आमच्या शंकराचार्यजींचं नाव घेऊन पण त्यांनी पार्लमेंटमध्ये मांडला. त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि त्यांना आम्ही आमच्या वतीने धन्यवाद पण देतो. तर या महाराष्ट्रामध्ये जे गोरक्षा समित्या जे स्थापन करतोय याच्या माध्यमातून 33 करोड मतदाता आम्हाला निर्माण करायचे आहेत. आणि ते ज्या दिवशी 33 करोड म्हणजे मतदाता तयार होतील त्या दिवशी कुणीही त्यांना गोमाता राष्ट्रमाता बनवण्यापासून वंचित करू शकणार नाहीत.
कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून किती लोक आज इथं उपस्थित आहेत?
आज या ठिकाणात सांगलीवरून आले आहेत, साताऱ्यावरून आलेले आहेत, कोल्हापूरहून आलेले आहेत, मुंबईवरून आलेले आहेत, ठाण्याचे आहेत, परभणीचे आहेत, सोलापूरचे आहेत, रायगडचे आहेत, लातूरचे आहेत आणि धाराशिवचे तर आहेतच.
त्यांची माहिती सांगा.
आणि आमचे हे जे भाई आहेत, आमचे आदरणीय आहेत, यांचा विलासभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी तर आमचे शेवटचे महात्मा गांधी यांना म्हटलं जातं, कारण यांचं वय वर्ष 92 आहे. यांनी गायींसाठी पूर्ण आयुष्य त्यांनी घातलेलं आहे. म्हणून मला आज माझं मी भाग्यशाली समजतो की आजच्या या ठिकाणातून सेवालय आमच्या ह्या पवित्र ठिकाणात आम्ही गोशाळेला नाव गोसेवालय दिलेलं आहे. ह्या गोसेवालयाला आमच्या भाईंचे पाय आमचे लागलेले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आजचा महाराष्ट्रातून भारत माता, जशी आपण म्हणतो 1947ला भारत देश स्वतंत्र झाला, तसं आम्हाला आजच्या दिवशी गोमाता स्वतंत्र करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि तो संकल्प आम्ही पुरा करणार आहे.
लोकसभेमध्ये
ज्या वेळेला लोकसभेला आम्ही उभा राहिलो होतो आणि गाईचाच मुद्दा घेऊन उभा राहिलो होतो, आमच्या जगद्गुरूंनी आम्हाला सांगितलं होतं की मला व्हिडिओ पण बनवून पाठवला होता 3-4 मिनिटाचा, तर त्या घेऊन आम्ही उभा राहिलो होतो. मला मतं पडल्याचा कमी पडल्याचा काही नाही आहे. लगेच आम्हाला दुसऱ्या महिन्यामध्ये इलाहाबादच्या कोर्टाने, हायकोर्टाने निकाल दिला आणि त्या कोर्टाने निकाल दिला असा की गोमाता राष्ट्रीय माता हा दर्जा त्यांना दिलाच पाहिजे, गोमाता वाचली तर राष्ट्र वाचेल, हे त्यांनी ठणकावून सांगितलं कोर्टाने. आणि म्हणून ह्या कोर्टाला जर आता आमचे खासदार असतील, पंतप्रधान असतील, तर यांनी तो प्रस्ताव पार्लमेंटमध्ये मांडावा. त्यांच्याकडे पण आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. त्यांनी जर नाही केला तर आमचे जगद्गुरू शंकराचार्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहे की 3 महिने आमच्या PMना, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना अल्टिमेशन दिलेलं आहे की 3 महिन्यात तुम्ही आमच्या गायींना जर न्याय नाही दिला तर आम्ही नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये 7, 8 आणि 9 नोव्हेंबरला ज्या दिवशी गोपाष्टमीचा दिवस असेल त्या दिवशी आमचं मोठं आंदोलन दिल्लीमध्ये होणार आहे. आणि जर तुम्ही ह्या मुद्दा घेतला आणि तुम्ही याच्यातून पडलात तर आम्ही सगळे एकत्र येऊन तुम्हाला आम्ही मतदान करून तुम्हाला आम्ही निवडून आणू शकतो. पण जर तुम्ही नाही मुद्दा घेतला तर आम्ही खूप मोठं काही आंदोलन करणार आहेत. म्हणून त्याचा जो आमच्याकडे जे आशीर्वाद दिला आहे, आम्हाला शंकराचार्यजींनी आशीर्वाद दिला आहे की तुम्ही गावोगावी जा आणि ज्यांना उभं राहायचं असेल, ज्या पक्षातून उभं राहायचं असेल तरी तुम्ही उभं राहा, त्या पक्षाला आमच्याकडनं शपथपत्र आमच्याकडे द्या आणि आम्ही त्यांना आशीर्वाद देऊ. तर तुम्ही गाईचा मुद्दा 1 नंबरला जर घेतलात तर तुमचा आम्ही समर्थन करणार, किंवा तुम्हाला इंडिपेंडंट उभं राहायचं असेल, अपक्ष म्हणून उभं राहायचं असेल तरी तुम्ही उभं राहू शकता. आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा असेल आणि गरज लागली तर मी सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकेन असं आमच्या गुरुजींनी आम्हाला सांगितले.
शंकराचार्य महाराजांनी तुम्हाला गोसंसदेची शपथ दिलेली आहे. याच्यानंतर तुम्ही गोसमित्या स्थापन करा, आपलं कार्यक्षेत्र काय असणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्र असेल, संपूर्ण आमचं कार्यक्षेत्र हे संपूर्ण देशभर तर असणारच आहे, पण नेतृत्व मी संपूर्ण महाराष्ट्राचं माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे. आणि
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.